प्रारब्ध म्हणजे भूतकाळातील कर्माचा तो भाग ज्याचे भोग आता चालू आहे. प्रारब्ध हा संचित कर्माचा एक भाग आहे जो वर्तमान काळात अनुभवला जातो. प्रारब्ध हे भूतकाळातील कर्मामधून प्राप्त होते आणि वर्तमान जीवनावर प्रभाव टाकून आपल्याला सुख किंवा दुःख देते. दत्तगुरु म्हणतात, आपल्या देहाला होणारे रोग व मनाला होणारे दुःख हे आपल्याच कर्माचे फळ असते, परंतु ते कोणत्या कर्माचे फळ आहे हे कळत नसल्याने आपण त्याला प्रारब्ध असे नाव देतो. आयुष्यातील सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात. आपल्यावर येणाऱ्या आपत्ती या आपल्या प्रारब्धाचाच एक भाग असतो, त्या ईश्वरी नसतात. संतांना देखील त्यांचा प्रारब्ध भोगावा लागतो, पण ते देहाला विसरलेले असल्याने देहाचे भोग भोगणे आणि न भोगणे या दोन्हींची त्यांना फिकीर नसते, म्हणून ते भोग टाळीत नाहीत. सर्वसामान्य माणसाची एक प्रवृत्ती असते की जेव्हा आपण दुःखद मनस्थितीत असतो तेव्हा तळमळीने व आर्ततेने देवाची प्रार्थना करतो. या उलट सुखाच्या व आनंदाच्या मनस्थितीत आपल्याला देवाचा विसर पडतो आणि म्हणूनच काहीही करून भगवंताच्या सहवासात राहण्याचा नेहमी प्रयत्न करावा. योग्य कर्म करून किंवा अनुभव घेऊन प्रारब्ध बदलता येऊ शकते किंवा टाळताही येऊ शकते. मानव जन्म मिळणे हेच एका बलदंड संचित कर्माचे प्रतीक आहे आणि हा जन्म खरोखरच अनमोल आहे, कारण त्यामुळे आपणास स्वामी सेवा करण्याचे भाग्य लाभले. म्हणून सुखात अनावधानाने देवाचा विसर पडू नये. आपण दत्तगुरूंना अशी प्रार्थना करावी की हे भगवंता, प्रारब्धाने आलेले भोग येऊ देत, पण त्यामध्ये तुझा विसर कधीही पडू देऊ नकोस.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.